स्वागत आहे सर्वांचे Savitadawle family लाईव्हवरती. झाले का जेवण वगैरे सर्वांचे? नमस्कार सर्वांना, स्वागत आहे सर्वांचे Savitadawle family लाईव्हवरती. झाले का जेवण सर्वांचे? लाईक करा चॅनलला, लाईव्हला लाईक करा, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. नमस्कार सर्वांना, स्वागत आहे Savitadawle family लाईव्हवरती तुमचं. चॅनलला नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असेल तर लाईक कमेंट शेअर करा. झाले का जेवण वगैरे सर्वांचे? नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं Savitadawle family लाईव्हवरती. चॅनलला नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असेल तर लाईक कमेंट शेअर करा.
झाले का जेवण वगैरे सर्वांचे? हाय राजू दादा, लाईक डन, thank you. झालं का जेवण वगैरे? रेल्वे ताई नमस्कार. हो नमस्कार रेल्वे ताई, वा वा मस्त. जेवण नाही बनवते राजू दादा, तुमचं झालं का जेवण? नमस्कार सर्वांना. माझं नाही झालं अजून, मी बनवते जेवण. चालू आहे बनवणं. नितीन कदम दादा, राजू दादा छान बोलता. हाय नमस्कार. बापरे, नमस्कार सविता ताई, नमस्कार राजू दादा, नमस्कार नितीन दादा, नमस्कार मीनाक्षी ताई. स्वागत आहे तुमचे Savitadawle family लाईव्हवरती. Like done Marathi celebrity, thank you. Raju दादा नमस्कार बोलतात. अजय दादा, शिल्पा वहिनी नमस्कार सर्वांना. मी पण नाही घेतलेलं लाईव्ह, तर सॉरी. आणि शेती फार का नाही अजून? मीनाक्षी ताई लाईव्हला आली नाही माझ्या. नितीन दादा नमस्कार. आम्हाला विसरला नितीन दादा. हो नितीन दादा कुठेच दिसत नाही सध्या बाळ झाल्यापासनं. बाय बाय राजू दादा, बाय बाय. शंभर वेळा बाय बाय बोलतात राजू दादा. नमस्कार सर्वांना. नितीन दादा चला म्हणलं माझ्या बहिणीला भेट घेऊन येते. हो thank you सर्व भेटायला आल्याबद्दल. नाही ताई नाही विसरलो. कलप्पा दादा नमस्कार. ताई नमस्कार. कलप्पा दादा स्वागत आहे तुमचे Savitadawle family लाईव्हवरती.
जे नवीन असेल त्यांनी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघा. आज थोडे असंच जे सुचलं ते व्हिडिओ टाकले, दिवसभर व्हिडिओज नाही टाकले. तर बघा सर्वांनी लाईक डन. कलप्पा दादा, अजय दादा, शिल्पा वहिनी, आरतीताई, जेवण वगैरे झाले का सर्वांचे? एखादी कमेंटवरती गेली असेल तर सॉरी, वाचली नसेल कोणाची तर. हात माझे ओले. काय बोलतात मीनाक्षीताई? आज लाईव्हला नाही आली मी कोणाच्याच, तर सॉरी सर्वांना आधी माझ्याकडनं. झाले का जेवण सर्वांचे? नमस्कार कलप्पा दादा बोलतात अजय दादा, शिल्पा वहिनी. यात्रा कशी चालू आहे तुमची? मस्त का? काका आलेत का रिटर्न? का तुमच्याकडेच आहे? भेटायला सर्व आले आणि लाईक डन करून पळाले की काय? मीनाक्षी ताई, आरती ताई. हो, आमच्यासाठी आहे यात्रा अजून, आम्ही येणार आहोत बरोबर. अजय दादा जवळपास असते ना इथे कुठे तर खरंच आलो असतो. जवळपास असतो तर शंभर टक्के आलो असतो बघा. नमस्कार शीतलताई, स्वागत आहे तुमचे Savitadawle family live वरती. नमस्कार अजय दादा बोलतात शीतलताई आपल्या. शीतलताई जायचं का यात्रेला? अजय दादा बोलवतात बघा, जाऊया का? कलप्पा दादा नमस्कार बोलतात शीतलताई. नमस्कार शीतलताई. यात्रेला जायचं का शिल्पा वहिनीकडे? स्वयंपाक झाला का शीतलताई?
हो चला जाऊया. हो ना, एवढे बोलवतात, एक तर कोणी बोलवत नाही बिचारे, बोलवतात नवरा बायको सर्वांना, तर जाऊया ना वेळात वेळ काढून. येणार आहोत उद्या आम्ही शिल्पा वहिनी, मी आणि शीतलताई. कोणी येऊ ना येऊ, आम्ही दोघी येतो. झाला का स्वयंपाक? येऊ का जेवायला? हो हो या या. नाही झाला अजून, चालू आहे. तुम्ही येईपर्यंत होऊन जाईल. अमरावती ते पुणे, सॉरी अमरावती ते पालघर पर्यंत होऊन जाईल तुम्ही येईपर्यंत. स्वयंपाक झाला शीतलताईचा, माझा नाही झाला अजून. शीतलताई तुमची तुम्ही पण या यात्रेला प्लीज. हो मी बोलले ना शीतलताई, आपण दोघी जाऊ, कोणी नाही गेलं तर. आम्ही रिकाम्या मुली सोडून देऊ मिस्टरांकडे आणि येतो यात्रेला दोघी जणी मस्त. व्हिडिओ पण बनवू यात्रेमध्ये येतो. सुया गे पोत गे. व्हिडिओ मस्त हा तुमचा शीतलताई. नवीन बनवला की काय काय माहित, पण आज बघितला तो परत एकदा. आरतीताईने पण छान बनवला. तुम अतरंगी आवाज. हो मला वाटलं कोण आलं नवीन. तुमच्या सर्वांचे दादा भाऊ अतरंगी आबासाहेब, स्वागत आहे अतरंगी आबासाहेबांचे आमच्या चॅनलवरती, लाईव्ह वरती. काका आले आहे दादा, का काका आहेत की गेले? हो तेच मी विचारलं. जेवायला बोलवून उपाशी ठेवशील नाही तर तायडे, आम्हाला स्वयंपाक आहे का तेवढा? हो काय दो एक्स्ट्रा बनवायचं तेवढा, काय नाही. लाईक अनिल दादा लाईक केलाय ताई, thank you. Atrangi आबासाहेबाचं स्वागत आहे आपल्या लाईव्हवरती. सर्व ताई दादांना अतरंगी आबासाहेब नमस्कार बोलतात. जेवण झाले का ताई? नाही, स्वयंपाक चालू आहे. शेतकरी दादा नमस्कार बोलतात. तर शीतलताई, काका आले बारामतीकर. हो काका आता बारामतीकर झाले. सर्व ताई दादांना नमस्कार बोलतात मराठी वन मॅन शो. आणि शेतकरी दादा, तुम्ही अतरंगी आबासाहेबांना सबस्क्राईब केलं नसेल तर करा प्लीज. अजय दादांचं चॅनल आहे ते नवीन चॅनल, छान आहेत व्हिडिओ पण. तर कोणी एकमेकांना केलं नसेल.